जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील शहागड येथील मुलगी घर सोडून निघून गेली होती. घरच्यांकडून जीवाला धोका असल्याची तक्रार मुलीनं शहागड पोलिसांना दिली होती. त्यानंतर घरच्यांनी समजूत काढण्यासाठी मुलीला संभाजीनगरच्या वळदगाव येथे काकाच्या घरी पाठवले होते. त्यानंतर काकाचा मुलगा ऋषिकेश हा नम्रताला गोड बोलून खावडा डोंगरावर घेऊन गेला आणि पुढे अक्षरशः काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नम्रता गणेश शेरकर वय सतरा वर्ष असं मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे. काकाचा मुलगा ऋषिकेश तानाजी शेरकर वय पंचवीस वर्ष याने नम्रताला घटने दिवशी गोड बोलून खावडा डोंगरावर घेऊन गेला. त्यानंतर त्याने तिला ढकलून दिले, त्यामध्ये तिचा मृत्यू झाला आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याची माहिती मिळत आहे. प्रेम प्रकरणातूनच मुलीच्या सख्या चुलत भावानेच तिला ढकलून देऊन संपवलं आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तसेच आसपासचे अनेक लोक घटनास्थळी दाखल झालेले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी ऋषिकेश तानाजी शेरकर विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. ऑनर किलिंगच्या या घट धक्कादायक घटनेने छत्रपती संभाजीनगरमध्ये खळबळ उडाली आहे.